तो आणि तटकरे साहेबांबद्दल थोडं सांगतो साहेब. तटकरे साहेब माझ्या माझ्या मी व्यवसाय पहिला टाकला डांबरीचा, डांबर प्लॅन्टचा. त्यावेळेला मला माझ्या उद्घाटनाला तटकरे साहेब सपत्नीक आणि जयंत पाटील आणि माणिक जगताप हे आले होते. त्यावेळेला मी भाषणात बोललो होतो, तटकरे साहेबांकडे अशी कला आहे की ते परिस्पर्श आहे त्यांच्या हाताला, एखाद्या दगडाला ते सोनं सोनं बनवतात आणि पण त्यांना उलटी पण कला देवाने दिलेली आहे की ते सोन्याला दगड पण बनवतात. त्याची अनुभूती मला आलेली आहे तीन वेळा दादा, तीन वेळा त्यांनी मला इलेक्शनला पाडलेलं आहे. एक वेळा जिल्हा परिषदेला, एक वेळ जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाला आणि एक वेळा आमदारकीला विधान परिषदेला. त्यामुळं मला आता त्या अनुभूती घ्यायची नाही आहे, मला आता परिस्पर्श त्यांचा पाहिजे आहे. आणि त्याचं कारणही होतं असं की माझी सिनियरिटी डावलली गेली होती ते, आणि नंतर साहेबांना प्रत्यय आला सिनियरिटी डावलली त्याचं काय झालं त्याचं. हां, तर एकंदरीत पण दादा मी मनाने कुणापासून दूर नाही गेलो. या व्यासपीठावर कुणाही माणसाला विचारा, माझ्याजवळच त्यांचं होतं वास्तव्य. मी अत्यंत मी साहेबांसारखं जगायला बघतो नेहमी. म्हणजे कसं की कुठल्याही आपल्या विरुद्ध कोण असू नये, त्याला काय म्हणतात मराठीत अजात शत्रू. आणि तसंच माझं हे असल्यामुळे मी पटकन तटकरे साहेबांच्या प्रेमात पडलो परत आणि मी राष्ट्रवादीवासी झालो.